या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर ला जवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving Aspirations, प्रेरक लेखक Datta जोशी लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
सचोटी, विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणा. Kogta Group of Industries, Jalgaon. Anup Prem Kogta, Atul Pramod Kogta. शाकाहारी खाद्यांमध्ये डाळी हा प्रथिनांचा सर्वात मोठा स्रोत. या क्षेत्रातलं देशात मान्यता पावलेलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे दाल परिवार. डाळींवर सर्वाधिक प्रक्रिया आणि डाळींची सर्वाधिक निर्यात या दोन्ही गौरवांना अभिमानानं मिरवणारा, उत्तम दर्जाचं डाळ उत्पादन करणारा कोगटा ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज सचोटीच्या क्षेत्रातही तेवढाच अग्रेसर आहे. उद्योगाची पायाभरणी.
राजस्थानच्या भिलवाडा भागातून सन एकोणीसशेच्या दरम्यान पोटापाण्याच्या शोधात जगन्नाथ मूलचंद कोगटा जळगावमध्ये पोहोचतात. एका किराणा दुकानात पुड्या बांधण्यापासून त्यांच्या नोकरीची सुरुवात होते. काही वर्ष त्याच दुकानात काम करून व्यवहाराचा अनुभव घेऊन एकोणीसशे चाळीसच्या सुमारास ते भवानी पेठेत स्वतःचं किराणा दुकान थाटतात. पुढं त्यांचे पुत्र रामनारायण आपल्याच दुकानातून व्यवहार शिकतात आणि एकोणीसशे साठमध्ये नवी पेठेतील गणेश बिल्डिंगमध्ये कोगटा प्रोव्हिजन स्टोअर सुरू करतात. दहा वर्षातच एम जी रोडवर कीर्ती प्रोव्हिजन सुरू होतं. सन एकोणीसशे शहात्तरमध्ये विसंजी नगरातून श्रीराम बेसन इंडस्ट्रीजचा शुभारंभ होऊन हा परिवार डाळी दळून बेसन तयार करून विकण्याचा उद्योग सुरू करतो आणि दाल मिलमधून डाळी आणून त्यावर प्रक्रिया करण्याऐवजी स्वतःच दाल मिल सुरू करण्याच्या निर्धारातून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये गोपाल दाल मिल सुरू होते. तेव्हापासून सुरू झालेला हा प्रवास आज सात युनिट्स आणि साडेतीनशे कोटींच्या उलाढालीवर पोहोचलाय. जगन्नाथजींपासून व्यवसायाचा विचार केला तर या परिवारातली चौथी पिढी आज या उद्योगामध्ये कार्यरत आहे. त्या पलीकडचा विचार केला तर उद्योग व्यवसायातही सचोटीनं कशा प्रकारे काम करता येतं याचं सन्माननीय उदाहरण म्हणून कोगटा परिवाराकडे पाहता येतं. प्रेम, प्रमोद आणि गोपाल रामनारायण कोगटा या तीन बंधूंनी मिळून कोगटा परिवाराचा झेंडा जगभर मिरवला. प्रक्रिया उद्योगातून उत्तम प्रकारची उलाढाल करता येऊ शकते आणि जळगावसारख्या थ्री टियर शहरात राहूनही जगभरात पोहोचता येतं याचं प्रत्यंतर आणून देणारी कोगटा परिवाराची मेहनत स्पृहणीय ठरली. सर्वात थोरले प्रेम कोगटा यांनी पुण्यात फर्ग्युसनमधून बी ए आणि I L S law कॉलेजमधून कायद्याचं दोन वर्षांपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि ते व्यवसायाची जबाबदारी उचलण्यासाठी जळगावला परतले. दुसऱ्या क्रमांकाचे बंधू प्रमोद यांनी आपलं दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतःला फक्त व्यवसायासाठीच वाहून घेतलं. उद्योगाच्या विस्तारात त्यांनी उचललेला वाटा सगळ्यात मोलाचा ठरला. धाकटे गोपाल यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि ते आता प्रामुख्यानं मार्केटिंग आणि निर्यातीमध्ये लक्ष घालतात.
किराणा दुकान, प्रोव्हिजन स्टोअर्स, बेसन निर्मिती आणि डाळ प्रक्रिया हे या परिवाराच्या उद्योगाचे चार टप्पे. गल्लीतलं छोटंसं दुकान ते कोगटा इंटरनॅशनलच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बाजाराला गवसणी घालत देशातील पहिल्या क्रमांकाचे डाळ निर्यातदार होण्याचा सातत्यपूर्ण बहुमान मिळवणारा हा उद्योग समूह अनेक चढ उतार पचवत सातत्यानं अग्रेसर राहिला. डाळीच्या विषयात या उद्योगानं सातत्यपूर्ण संशोधन केलं. त्यासाठी स्वतंत्र अशी संशोधन आणि विकास प्रयोगशाळाही उभारली. ग्राहकांना उत्तम गुणवत्तेची डाळ पुरवण्यासाठी मैसूरच्या C F T R E सारख्या संस्थेचे विख्यात संचालक डॉक्टर कुरियन यांनाही त्यांनी जळगावमध्ये आणलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डाळींची गुणवत्ता सुधारली. सातत्यपूर्ण प्रयोगशीलता आणि अत्याधुनिक स्वयंचलित तंत्रज्ञानाचा स्वीकार या मार्गानं कोगटा परिवारानं स्वतःला जागतिक स्पर्धेत अग्रेसर ठेवलं. Nextgen उद्योजक अनुप प्रेम कोगटा आणि अतुल प्रमोद कोगटा यांचं योगदान. शेती उद्योग हा बेभरोशाचा असतो असं मानलं जातं. तशीच बेभरोशाची स्थिती शेतीमालावरील प्रक्रिया उद्योगाच्या बाबतीतही असू शकते, याचा थरारक अनुभव जळगावच्या दाल परिवारनं दोन हजार पाच ते दोन हजार तेरा या काळात घेतला. वाढत्या निर्यातीला चालना देण्यासाठी त्यांनी सन दोन हजारमध्ये कोगटा इंटरनॅशनल या नावानं स्वतंत्र उद्योग उभारला आणि त्याला नव्या उंचीवर नेत सन दोन हजार दोन तीन मध्ये दहा एकरांवरील जगातील सर्वात मोठी संपूर्ण स्वयंचलित दाल मिल उभारली. उत्तम गुणवत्तेची मानवी स्पर्शरहित डाळ उत्पादन करणाऱ्या या उद्योगासाठी त्यांनी त्या काळात सुमारे पस्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर कर्जही घेतलं. पस्तीस कोटींचं आजचं मूल्य हे अनेक पटींनी वाढलं आहे, हे इथे लक्षात घ्यायला हवं. हा उद्योग उत्तम प्रकारे सुरू होता. भारतातील टॉप एक्सपोर्टरमध्ये दाल परिवाराचा समावेश होता. सारं काही सुरळीत चाललं होतं. पण अचानक दोन हजार पाच सहामध्ये भारतात डाळींची टंचाई निर्माण झाल्याचं कारण देत केंद्रानं डाळींच्या निर्यातीवर बंदी घातली.
प्रारंभी सहा महिन्यांसाठी घातलेली ही बंदी पुढं वाढत गेली आणि सन दोन हजार तेरा चौदापर्यंत ही बंदी कायम राहिली. या काळात कोगटा परिवाराच्या या प्लॅन्टवर मोठं संकट कोसळलं. कर्ज आणि त्यावरील व्याजाचा बोजा वाढतच चालला होता. वास्तविक भारतात तेव्हा डाळींची पुरेशी निर्मितीच होत नव्हती. त्यामुळे म्यानमार, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, तुर्कस्तान, टांझानिया आदी देशातून ते कच्च्या डाळी आयात करत, त्यावर प्रक्रिया करून त्यातल्या काही डाळींची विक्री भारतात तर उरलेली डाळ परदेशात विकत. आखाती देशांसह सुमारे बेचाळीस देशात ही निर्यात होत असे. भारतात उत्पादित डाळींवर हा उद्योग अवलंबून नव्हता. उलट परदेशातून आलेल्या मालावर प्रक्रिया करून ती डाळ परत परदेशातच विकली जात होती. भारतीय बाजारपेठेतील टंचाई दूर होण्याच्या दृष्टीनं त्यातला काही भाग भारतात विकला जात होता. पण सरकारी पातळीवर होणारे निर्णय बऱ्याचदा अगम्य असतात आणि त्यांचा फटका उद्योग क्षेत्राला बसतो. अनेक उद्योग अशा धक्क्यानं कोलमडून पडतात, बंदही होतात. त्यात उद्योजक देशोधडीला लागतो. पण कोगटा परिवारानं मोठ्या धीरानं ही परिस्थिती हाताळली. आपल्या अन्य पाच युनिटमधून चालणारा व्यवसाय त्यांनी शिस्तीत चालवला. अखेर दोन हजार तेरामध्ये त्यांनी हे अत्याधुनिक युनिट विकण्याचा निर्णय नाईलाजानं घेतला. त्यात त्यांना खूप मोठं नुकसान सहन करावं लागलं. अशा प्रतिकूल परिस्थितीत कोगटा परिवारातली पुढची पिढी हळूहळू शिकत होती आणि विकसित होत होती. अनुप प्रेम कोगटा आणि अतुल प्रमोद कोगटा यांच्या रूपानं ती त्याच दरम्यान उद्योगात नव्या जोमानं उतरली. जुनं नुकसान भरून काढत उद्योगात नवे प्राण फुंकण्यासाठी त्यांनी आपल्या आधीच्या पिढीसमवेत कंबर कसली. आता या उद्योगानं पुन्हा एकदा नवी झेप घेतली आहे. डाळींच्या क्षेत्रातली आपली मार्केट लीडरची प्रतिमा अधिक मजबूत करण्यासाठी ते सचोटीनं कार्यरत आहेत. रक्तातच उद्योग असेल तर साध्या साध्या गोष्टीतूनही नवनवीन उद्योग सुचत जातात. कोगटा परिवाराचं तसंच झालं. आपल्या पारिवारिक उद्योगाची समृद्ध परंपरा समजावून देताना अनुप कोगटा सांगतात, दोन प्रोव्हिजन स्टोअर्स व्यवस्थित सुरू असताना एकोणीसशे शहात्तरमध्ये आम्हाला बेसन विक्रीच्या व्यवसायानं खुणावलं. डाळ मिलमधून डाळी विकत आणायच्या आणि त्या व्यवस्थित दळून विकायच्या असा वेगळा उद्योग प्रेम कोगटा यांच्या पुढाकारातून सुरू झाला. श्रीराम बेसन इंडस्ट्रीजमधून सुरू झालेली ही वाटचाल एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये नव्या वळणावर पोहोचली.
डाळ मिलमधून डाळी विकत आणण्याऐवजी आपणच डाळ मिल सुरू केली तर तर आपल्या गरजेला लागणारी डाळ आपणच तयार करू शकू आणि डाळीच्या विक्रीचा उद्योगही उभा राहू शकेल, हे लक्षात घेत आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये गोपाल दाल मिलचा शुभारंभ केला होता. त्यापाठोपाठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गोपाल पल्स प्रोसेसर्स आणि एकोणीसशे नव्वदमध्ये Kogta import export private limited हे युनिट उभं राहिलं. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रत्यक्ष निर्यातीला प्रारंभ झाला आणि अल्पावधीतच दाल परिवारानं अग्रमानांकित निर्यातदार होण्याचा मान मिळवला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोगटा ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड या रूपानं चौथी दाल मिल उभी राहिली आणि दोन हजार दोनमध्ये प्रारंभी नमूद केलेलं कोगटा इंटरनॅशनल हे अत्याधुनिक युनिट उभं राहिलं. प्रेम कोगटा या साऱ्या भरभराटीचं सारं श्रेय आपल्या दोघा बंधूंना देताना सांगतात, माझे धाकटे बंधू प्रमोद हे अतिशय धाडसी आणि दूरदृष्टीचे आहेत. सतत नवनव्या कल्पना राबवण्याच्या त्यांच्या वृत्तीतूनच आम्ही दाल मिलच्या उद्योगात उतरलो आणि ही प्रगती करू शकलो. इंजिनियर असलेले बंधू गोपाल यांचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा, निर्यात विषयक बाबींचा मोठा अभ्यास आहे. दाल परिवाराच्या आजच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील घोडदौडीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. या पार्श्वभूमीवर कोगटा यांची नवी पिढी या उद्योगात उतरण्यास सुरुवात झाली. प्रथम आले ते अनुप प्रेम कोगटा. अनुप यांनी मुंबईच्या सिडनहॅम कॉलेजमधून आपलं बीकॉमचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी लंडनच्या रिजंट बिझनेस स्कूलमधून इंटरनॅशनल मॅनेजमेंट या विषयात मास्टर्स पूर्ण केलं आणि तिथून परतल्याबरोबर दोन हजार पाच सहा पासून आपल्या परिवाराच्या उद्योगात ते सहभागी झाले. ते कॉलेजात असतानाच कोगटांचा संपूर्ण स्वयंचलित डाळ प्रकल्प कार्यान्वित झाला होता. ते सांगतात, एखाद्या व्हिडिओ गेमप्रमाणे तो प्रकल्प हाताळता येत असे. मला त्या पद्धतीनं काम करणं खूप आवडत होतं. तो प्रॉडक्ट लवकरच अपडेटही झाला. नवतंत्रज्ञान आलं. उत्तम प्रतीची डाळ निर्मिती करणारी अनेक तंत्र त्यात होती. मी आधी त्यात रमलो, पण लंडनमधून शिक्षण घेऊन परतल्यानंतर मी मार्केटमध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली.
अनुप यांच्या पाठोपाठ अतुल प्रमोद कोगटा यांनी सन दोन हजार नऊ मध्ये उद्योगात प्रवेश केला. रोटरी युथ एक्सचेंज अंतर्गत अमेरिकेत एक वर्षाचा अभ्यासक्रमही त्यांनी पूर्ण केला. त्यानंतर अमेरिकेतल्या फिलाडेल्फियाच्या टेम्पल युनिव्हर्सिटीतून बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन विषयात चार वर्षांची बॅचलर्स डिग्री त्यांनी संपादन केली. शिक्षण संपवून ते भारतात परतले आणि आपल्या कुटुंबाच्या व्यवसायात उतरले. ते सांगतात, मार्केटिंग हा माझा लहानपणापासूनचा छंद. कॉलेजात असताना मार्केटिंगचे काही प्रयोग मी करून पाहिले होते. तंत्रज्ञानापेक्षा बाजारपेठेकडे माझा जास्त कल आहे. सध्या माझ्याकडे परचेस आणि बल्क एक्सपोर्ट या दोन विभागांची पूर्ण जबाबदारी आहे. निर्यातीत एक्सपोर्ट मार्केटिंगचा भाग गोपाळ काका सांभाळतात आणि मी एक्झिक्युशनची जबाबदारी सांभाळतो. आपल्या बिझनेसबरोबरच अतुल जळगावमधल्या विविध सामाजिक आणि युवा उद्योजक संघटनात सक्रिय असतात आणि त्यातूनच आपला सामाजिक संपर्कही कायम राखतात. कोगटांची उत्पादन क्षमता दररोज दोनशे टन डाळ प्रक्रियेची आहे. या डाळींची उत्तम गुणवत्ता हे कोगटा यांचं बलस्थान. उडीद, हरभरा, तूर, मूग, मसूर अशा सगळ्या प्रकारच्या डाळींवर इथं प्रक्रिया होते. ही प्रक्रिया अचूकतेनं झाली तरच उत्तम डाळ ग्राहकांपर्यंत पोहोचते. खरेदी केलेल्या कच्च्या मालाची गुणवत्ता कशी आहे, ती डाळ खरेदी केल्यानंतर त्यातली आर्द्रता कशी कमी केली जाते, प्रक्रियेदरम्यान त्यातल्या प्रथिनांच्या घटकांवर, त्यातील पोषण मूल्यांवर कसलाही प्रतिकूल परिणाम होणार नाही याची काळजी कशा प्रकारे घ्यायची, डाळींचा रंग, चव, त्यावरची चमक यांची जपणूक कशी करायची, या प्रत्येक गोष्टीवर कोगटा परिवारानं अगदी प्रारंभापासून मेहनत घेतली. पहिली डाळ मिल सुरू झाली तेव्हापासून आज असलेल्या प्रगत तंत्रज्ञानापर्यंत आणि त्या काळात कामाचा प्रारंभ केलेल्या आधीच्या पिढीपासून आजच्या नव्या पिढीपर्यंत प्रत्येक जण प्रत्येक टप्प्यावर ही काळजी घेत. गुणवत्तेचा आग्रह धरत आपलं प्रॉडक्ट उत्तम कसं राहील याकडे त्यांचं लक्ष असतं. या प्रक्रियेत अनेक गोष्टी महत्त्वाच्या असतात. खरेदी केलेल्या कच्च्या मालाला किती काळ ऊन द्यायचं, प्रक्रियेदरम्यान तेल आणि पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं, प्रक्रियेदरम्यान डाळीचं तापमान किती ठेवायचं, या सगळ्याच गोष्टी इथे महत्त्वाच्या असतात.
या प्रत्येक प्रक्रियेवर ते मेहनत घेत गेले. म्हैसूर येथील C F T R I या संस्थेच्या डॉक्टर कुरियन यांच्यासारख्या तज्ज्ञांची मदत त्या काळात ते घेत. आजही त्यांची नवी पिढी नव्या तज्ज्ञांच्या शोधात असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या उत्पादनात सातत्यानं सुधारणा करते. सर्व डाळी आणि त्यावरची प्रक्रिया हा त्यांच्या उद्योगातला महत्त्वाचा भाग आहेच, पण त्याचबरोबर तयार बेसन हे त्यांच्या उद्योगातलं महत्त्वाचं उत्पादन. याविषयी माहिती देताना अनुप म्हणतात, माझ्या वडिलांनी आणि काकांनी मिळून बेसन तयार करून विकण्याच्या उद्योगाला सुरुवात केली. तयार बेसनसाठीचं मार्केट जिल्हाभरात होतं. त्यासाठी त्यांनी प्रारंभीच्या काळात भरपूर प्रवासही केलेला होता. अनेक हॉटेल्स वगैरेंना पुरवठा करताना त्यांच्या गरजेनुसार बेसनच्या गुणवत्तेत आम्ही बदल करत गेलो. त्यातून हा उद्योग आजही उत्तम प्रकारे सुरू आहे. नव्या पिढीनं उद्योगात प्रवेश केला तेव्हा कोगटा परिवाराचा हा बिझनेस डाळींच्या निर्यात बंदीमुळे काहीसा अडचणीत सापडलेला होता. त्यातून बाहेर पडण्यासाठी आपलं योगदान देताना अनुप यांनी काही नवे प्रयोग करायचं ठरवलं. ते सांगतात, मी परदेशात आणि देशातल्या काही शहरात बाजारपेठेतले वेगवेगळे प्रयोग पाहत होतो. कन्झ्युमर पॅकिंग म्हणजे थेट ग्राहकांना हव्या असलेल्या छोट्या प्रमाणातली पॅकिंगमध्ये डाळी उपलब्ध करून देण्याचा प्रयोग आम्ही सर्वप्रथम सुरू केला. आपल्याकडे मेट्रो किंवा महानगर वगळता अन्य शहर गावात पॅकिंग केलेल्या डाळींची विक्री अजून रूढ झालेली नाही. पॅकबंद डाळीसाठी किलोमागे दोन तीन रुपये जास्त मोजणं अजूनही काही जणांना नकोसं वाटतं, पण कंझ्युमर पॅकिंग हेच भवितव्य आहे. अर्धा, एक, दोन, पाच किलोच्या पॅकमध्ये ब्रँडेड डाळ खूप लवकर मोठ्या प्रमाणात विकली जाऊ शकते. मी या पॅकिंगमध्ये लक्ष घातलं आणि त्याद्वारे आमच्या ब्रँडनं डाळ बाजारपेठेत आणली. बेसनची निर्मिती आणि वितरण हा सगळा भाग माझ्याकडे आहे. मोठे फरसाण उत्पादक हा आमचा सगळ्यात मोठा ग्राहक आहे. त्यांच्या दर्जेदार उत्पादनासाठी आमच्याकडून एकसमान गुणवत्तेचा माल जाणं गरजेचं असतं. डाळीच्या प्रक्रियेत फरक पडला, बेसन जाडीत काही व्हेरिएशन्स आली तर अंतिम उत्पादनावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे आम्हाला या संपूर्ण प्रक्रियेत डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावं लागतं. आम्ही या पुरवठ्यासाठी पुण्यात एक स्वतंत्र बेसन डेपो उघडला. डिस्ट्रीब्युटर्सची साखळीही तयार केली. या व्यवसायात कमिशन खूप कमी मिळतं.
त्यामुळे पुरेसा प्रतिसाद मिळत नव्हताच. आम्हीच डेपो उघडून आणि आमची टीम उभी करून थेट दुकानदारांना, उद्योगांना विक्रीस सुरुवात केली. दररोज वीस टन बेसन आम्ही विकतो. महाराष्ट्रच नव्हे तर तामिळनाडू आणि कर्नाटकातही आमचं बेसन जातं. काही बेसन निर्यातही होतं. मध्य प्रदेशात मात्र बऱ्याच बेसन कंपन्या आहेत, तिथं त्या कमी किमतीत बेसन देऊ शकतात. त्यामुळे आम्हाला तिथलं मार्केट मिळू शकलं नाही. अतुल सांगतात, बेसन आणि सर्व प्रकारच्या डाळी हा उद्योग आम्ही एकोणीसशे शहात्तर पासून करत आहोत. या प्रक्रियेत आम्ही वेगवेगळे बदल करत गेलो. गुणवत्तेमुळे आमचं मार्केटही वेगानं वाढलं. एवढ्या वर्षात आम्ही फक्त डाळींवरच लक्ष केंद्रित केलं होतं, पण आमच्या लक्षात आलं की डाळींसोबतच वेगवेगळे मसाले ही सुद्धा प्रत्येक स्वयंपाकघराची गरज आहे. बहुतेक ठिकाणी डाळी आणि मसाल्यांची खरेदी एकदमच होत असते आणि हे लक्षात घेत आम्ही आता मसाल्यांच्या बाजारपेठेत उतरण्याचं ठरवलंय. त्या दृष्टीनं आम्ही मार्केटचं संशोधन करत आहोत. त्यानंतर प्रोडक्ट्स निश्चित होतील, पण साधारण दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत आमचे स्पायसेसचं मार्केट चांगलंच विकसित झालेलं असेल. त्याला जोड देत अनुप सांगतात, आमच्या या निर्णयाला सरकारच्या वेगवेगळ्या निर्णयांची पार्श्वभूमी आहे. अधूनमधून कुठल्या तरी निर्यातीवर सरकार बंदी घालत असतं. अशा स्थितीत आपल्या हाती चार वेगवेगळी उत्पादनं असावीत हा यामागचा विचार आहे. त्याचबरोबर नजीकच्या भविष्यात आम्ही दुबईत एक दालमिल उभारण्याच्या विचारात आहोत. व्यावसायिकतेतही कौटुंबिक जिव्हाळा जपणं हे कोगटा परिवाराचं खास वैशिष्ट्य आहे. देश आणि परदेशातल्या जवळजवळ प्रत्येक वितरकाशी त्यांचे वैयक्तिक आणि घरगुती संबंध प्रस्थापित झाले आहेत. देशाच्या विविध भागातून भेटीसाठी येणारे व्यावसायिक असोत, कारखान्यात मदतीसाठी येणारे डॉक्टर कुरियन यांच्यासारखे तज्ज्ञ असोत की अन्य कुठले मान्यवर, त्यातील जवळजवळ प्रत्येक जणाला त्यांनी आपल्या घरातच उतरवलं. हॉटेलमध्ये सोय करणं सोपं असतानाही हा जिव्हाळा त्यांनी जपला. परस्परांच्या घरातील कौटुंबिक कार्यक्रमांना ते आवर्जून उपस्थितही राहतात. या सगळ्या प्रयत्नांमुळे हा व्यवसाय फक्त कोरडा व्यवहार उरत नाही. मार्केटमधल्या रेटमध्ये चढ उतार झाले तरी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना ज्या रेटची कमिटमेंट दिलेली आहे आणि ज्या प्रमाणात पुरवठा करण्याचा शब्द दिलेला आहे त्यात मात्र बदल होत नाही. सामाजिक उत्तरदायित्वाच्या बाबतीतही हा परिवार अग्रेसर असतो. त्यामध्ये प्रेम कोगटा यांचा पुढाकार असतो. ते जळगावच्या केशवसृष्टी प्रतिष्ठानमध्ये आपली सामाजिक जबाबदारी निभावण्यासाठी कार्यरत आहेत. याशिवाय ववा वाचनालयाचे ते पदाधिकारी राहिले. जळगाव दाल मिल असोसिएशनचे ते दीर्घकाळापासून अध्यक्ष आहेत, तर रोटरी क्लबमध्येही ते सक्रिय आहेत. सुमारे अडीचशेहून अधिक जणांना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने थेट रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आज घडीला कोगटा परिवाराचा हा उद्योग पाच खंडात मिळून बेचाळीस देशात विस्तारलेला आहे. एकूण उत्पादनापैकी जवळजवळ चाळीस टक्के उत्पादन आज निर्यात होतं. निर्यातीतून दीडशे कोटी आणि भारतीय बाजारपेठेतून दोनशे कोटी अशी एकंदर साडेतीनशे कोटींची वार्षिक उलाढाल नोंदवणारा हा उद्योग. हा सर्वोत्तम निर्यातदार अशा सन्मानानं आजवर अनेकदा गौरवला गेला आहे. भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, इंटरनॅशनल बिझनेस काउन्सिल, लघु उद्योग मंत्रालय आदींचे अनेक पुरस्कार या उद्योगाला प्राप्त झाले आहेत. टू स्टार एक्सपोर्ट हाऊस म्हणूनही त्यांनी मान्यता मिळवली आहे. व्यावसायिक नीतिमत्ता आणि सचोटीचं पालन कोगटा परिवार किती टोकापर्यंत करतो, याच लेखाच्या प्रारंभीचं उदाहरण उत्तरादाखल नक्कीच सांगता येईल. कोगटा यांनी मोठी गुंतवणूक केलेला एक महत्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारच्या डाळींवरील निर्यात बंदीमुळे अक्षरशः बंद ठेवण्याची वेळ आली. पस्तीस कोटींचं हे कर्ज सन दोन हजार तेरा पर्यंत पस्तीस कोटींचं हे कर्ज सन दोन हजार तेरा पर्यंत पासष्ट कोटींवर पोहोचलं. अशा स्थितीत अनेक उद्योजक बँकांशी गोल्डन शेक हँड करतात, म्हणजे कर्ज आणि व्याजाच्या एकूण रकमेपैकी बऱ्यापैकी रकमेवर बँका पाणी सोडतात. पण कोगटा परिवाराचा प्रामाणिकपणा असा की त्यांनी ही संपूर्ण रक्कम बँकेला परत केली. या परतफेडीबद्दल प्रेम कोगटा सांगतात, पासष्ट कोटींपैकी फक्त पंचवीस कोटी रुपये भरावेत आणि वन टाइम सेटलमेंट करावी अशी ऑफर आमच्यासमोर आली, पण आमच्या सदसद विवेक बुद्धीला असं करणं पटलं नाही. आम्ही एस बी आयचे प्राईम कस्टमर आहोत. वर्षानुवर्षे नियमितपणे कर्जाची परतफेड चोखपणे करत आलो आहोत. बँकेचा पैसा हा देशाचा पैसा असतो. आम्हाला कुणाचाही पैसा बुडवायचा नाही. आम्ही एक युनिट आणि आणखी काही मालमत्ता विकल्या आणि बँकेला पूर्ण पासष्ट कोटी रुपये परत केले. दोन हजार बावीस मध्ये आम्ही पूर्णपणे कर्जमुक्त झालो. कदाचित बँक आणि उद्योगांच्या इतिहासात असं एकही उदाहरण तुम्हाला सापडणार नाही. आम्ही सदैव सचोटीनं वागलो. त्याचाच परिणाम असावा की आमच्या प्रत्येक गरजेला आमची बँक सदैव आमच्या पाठीशी भक्कमपणे उभी असते. गेली सदोतीस वर्ष भारतीय स्टेट बँकेनं आम्हाला खूप चांगली साथ दिली. सचोटीची ही परंपरा आणि शिकवणूक त्यांच्या आधीच्या पिढ्यांपासून चालत आलेली आहे. पुढील पिढ्यातही तीच झिरपत आहे. अनुप आणि अतुल यांच्यासोबत येत्या काही वर्षात गोपाल यांचे पुत्र आयुष सुद्धा कार्यरत होतील. ते सध्या लंडनमध्ये इंटरनॅशनल मार्केटिंगचा अभ्यासक्रम पूर्ण करत आहेत. सचोटी, विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणाच्या त्रिसूत्रीवर कोगटा परिवारातली चार पिढ्यांची सुरू असलेली ही वाटचाल उद्योग क्षेत्रातलं दुर्मिळ उदाहरणच म्हणावं लागेल.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.